नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
किशोर लटारी माथनकर, उमरी, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
गाव? उमरी, तालुका? जिल्हा चंद्रपूर. आपण गाव उमरी, तालुका वरोरा आणि जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी ABS-100 या व्हेरायटीला पाहिलो आहे, पाहण्यासाठी आलेलो आहे. तर दादा, तुम्ही ही व्हेरायटी लावली, या व्हेरायटीबद्दल तुमचं काय मनोगत आहे?
व्हेरायटी चांगली आहे.
जी.
हा, शेंगाला चांगली आहे, फुटवे घेतात, व्हेरायटी वगैरे चांगली आहे.
हां हां जी. काय विशेषता वाढून आली तुम्हाला या व्हेरायटीमध्ये? काय नवीन वाटलं तुम्हाला? जसं तुम्ही म्हणत आहे की फुटवे घेतात, म्हणजे अदर व्हेरायटीपेक्षा या व्हेरायटीचे फुटव्याचं प्रमाण जास्त आहे आणि शेंगाची लाग ही चांगली आहे.
जास्त आहे आणि शेंगाला जास्त आहे. हां, जास्त.
तर तुमच्या एरियामध्ये ज्या अदर व्हेरायट्या लागल्या आहेत त्या व्हेरायटीच्या कम्पॅरिझनमध्ये व्हेरायटी तुम्हाला चांगली वाटून आली.
बेस्ट वाट.
दादा, थोडं यान आपलं राजू समोर आहे आणि व्हेरायटीच्या ज्या शेंगा आहेत त्या दाखव. दादा, असं पकड. दादा, तुम्हाला कशी वाटली व्हेरायटी?
छान वाटले ना. बाकी माझ्याकडे बी एक.
तुमच्याकडे पण आहे का ABS-100? किती बॅग आहे तुमच्याकडे?
दोन बॅग आहे.
काय नाव म्हटलं तुमचं?
किशोर वाद्य धोटे.
किशोर वाद्यरावजी धोटे. तर तुमच्याकडे पण दोन दोन बॅग आहे. तर तुम्हाला ह्या व्हेरायटीमध्ये अदर व्हेरायटीपेक्षा काही नवीन दिसून पडलं?
अदर चांगला आहे, छान आहे. त्यांना ब्रँचेस आहे, शेंगाची संख्या आहे जास्त, त्यामध्ये याच्यामध्ये थोडं उंची कमी वाटत आहे त्याच्यामध्ये.
शेंगांची संख्या जास्त. अच्छा, म्हणजे जी बाकी बाकी व्हेरायट्या वाढल्या आहे, यामध्ये हिची जास्त वाढ हा, म्हणजे पाहिजे त्या
हा, बाकी सगळं ठीक आहे. बाकीच्या सेम याची नाही आहे तेवढी
मिडियम उंची होते. हा.
प्रमाणामध्ये बरोबर आहे.
बरोबर आहे. हां.
जी, धन्यवाद.